काल काय बोललेच नाही.
अंड्याची चटणी बनवली बघा ही. बघा, आम्ही दोघीच आहेत. आमचे मम्मी पप्पा घरी नाही आहेत, आमच्या मामाकडे गेलेत. आम्हाला करमत बी नाही आहे, आम्ही बोर होऊन गेलो. माझी भावजं एकटीच आहे घरी.
आता रडता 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 चटणी खाऊ आम्ही. आता आमच्या मम्मीला फोन लावू थोडा उशिराने आम्ही. आमची मम्मी दवाखान्यात आहे, त्यांच्या मम्मीला बघते. मग आता ते आल्यावर आम्ही फोन लावणार आहेत त्यांना, कारण की त्यांची पण तब्येत बरी नसते ना, म्हणून त्यांना पण फोन करायचा आहे आम्हाला. आता थोड्या उशिराने करूया. आणि आमचे तनू काय बोलते? दादा अंकलचं काय खबर घेऊन आलाय? हं? हा तनू, दादा अंकल आलाय.
ए काय टाकते का? आमचं बघून करायला लागली आ? आ? अरे, ही पण व्हिडिओ टाकायला लागली युट्यूबवर, अंकलच्या आयडीवर. ये मेरा बच्चा है, मेरा बाबू है छोटा वाला.
जा म्हातारे जा.
ये बहुत शर्म है मेरा बाबू, मेरा सोना.
मोबाईलच फोडून टाकाल तुझा.
ये मेरी छोटी बहन है.
भिकारी भिंती होते.
ये सबसे छोटी मेरी, देखो.
भिकारी वरती भिंती. इकडे तू.
तांदूळ पण नाही.
ए ए, दादा अंकल आले का?
तांदूळ
नाही आले. कुठे
काय करते आता?
गेले परत?
आता काय नाही, तेच अंड्याची चटणी केली. आता भात घालते थोडं. तो बोलला ना भात घाल थोडा.
तुला मारतेत ना?
थोडंसं एवढंसंच घालते, ते रात्रीचा भात पडलाय ते त्याच्यामुळे.
अरे पिऊ, तुला मारतेत ना दादा अंकल? नाही मारत. इकडे मग मी मारतो ना त्यांच्यावर. इकडे तुझा फुग्गा सोडून टाका ना.
परत भात बीत राहील तसंच राहील मग.
खिचडी केली होती दुपारी आणि अंड्याची पोळी.
पिऊ, तुझा फुग्गा फोडू काय?
आता खिचडीच केली असती हो, पण चपात्या आहेत, चार चपात्या पडल्या.
तुझा फुग्गा फोडू?
मग कशी करू खिचडी? आणि तांदूळ पण नाही खिचडी जास्त.
तुझा फुग्गा फुटला बघ.
मग सांगितलं असतं तर आणले नसते तिकडून दीदीने.
काय करतो
दीदीला सांगितलं असतं, आणलं असतं.
कृष्णा कुठे?
दादा? खिचडी घालू का थोडीशी?
खिचडी नको, ती अंड्याची भुर्जीच कर.
हा, भुर्जी केली आहे मी.
ए देखो.
अरे जाना.
ए.
हा, भुर्जी केली आहे मी.
काय? मग खिचडी पण कर, नाही तर सफेद भातच कर.
सफेद भातच करते थोडासा, दुपारचा पण भात पडलाय थोडासा.
ए, बाहेर जातात का ग रात्रीचे?
दुपारचा भात नको, दुपारचा भात फेकून टाक.
नाही ना?
काल नाही केली.
जाऊ काय बाहेर रात्री गेम?
दादा मामा काय बोलत होते?
हा कर खिचडी.
काय
बटाटा टाकून खा.
अरे म्हातारे, जा ना, मोबाईलच फोडून टाकन तुझा एक दिवशी.
फोड रे, फोड.
नको, उद्या करेन, जाऊ दे.
फोड.
आता कर की यार मग खिचडी.
आता नाही करत, उद्या करेन.
ते भुर्जी बर खाय.
आहे ना आता चपाती बरोबर खा ना, थोडा सफेद भात
नाही रे, नंतर.
सकाळी मसूरची डाळ बनवू जरा.
ये मेरा भाई है, चुटका भाई.
हा.
चटका बाई.
काय?
चुटका भाई है, चुटका.
पोराचे बाप्पा चुटकी.
सकाळी यार.
अरे, चार्जिंग लावून तुला किती वेळा सांगितलं हे नाही करायचं? आउट झालं.
तीन पोराचा बाप आहे का चार पोराचा बाप आहे? चार पोराचा बाप आहे, तीन नाही.
चार नाही, अशी गल्लीत हिंडत सगळे माझे.
चार पोरं ना घरी नो.
कर, खिचडी कर ना मैं.
चार पोराचा बाप आहे तो.
ते काय व्हिडिओ बनवते पागलवाणी.
मी चाय द्या थोडा. हा.
चहा संपला आताच.
चहा ठेव, चहा ठेव, माझ्या भावाला चहा ठेव. आलाय थकून नाक्यावर.
चहा चहा तर पाचवीला पुजलाय त्यांच्या आजीनी त्यांना.
तुला पण तुझंच होतं माझ्या आजी.
हा, तुमच्या आजीनी हो, आजीनी.
आजीने सांगतोय.
आणि माझ्या आजीने पूजलं तुमच्यासाठी मला, है ना.
काही करी ती येड्यावानी.
की चहा बनव.
हा हा, मग घ्या तोंडात घ्या हा.
अरे, मम्माचा फोन आला. मम्मा दवाखान्यात आहे सकाळपासून.
मग काय करीन?
अंगार.
आई मामी बोलती.